बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. uddhav thackeray सिंधुदुर्गात येतील तेव्हा हॉटेलमध्ये कोंबडी वडे मासे बंद ठेवा असे आदेश खासदार narayan rane यांनी हॉटेल व्यावसायिकांना दिलेत. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी कोकणाला काय दिलं असा सवालही राणेंनी केलाय. केवळ मासे मटण खाण्यासाठी ते कोकणात येतात, त्यामुळेच ते आले की हॉटेलमध्ये कोंबडी वडे मासे बंद ठेवायचे असा आदेशच narayan राणेंनी दिलाय. प्रसारमाध्यमांशी बोलताना narayan राणेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीकाही केली आहे.
कोकणात येणार आहे खालून वरपर्यंत काम करायला. ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना मिळालेल्या पैशाची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं, कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी.
narayan rane यांनी उद्धव ठाकरेंवर पुन्हा एकदा जोरदार टीका केलेली आहे. कोकणासाठी त्यांनी नेमकं काय दिलं असा सवालच त्यांनी विचारलेला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही टीका केली आहे. तसंच narayan rane यांनी हॉटेल व्यावसायिकांना एक फतवाही काढलाय. ठाकरेंच्या दौऱ्यावेळी narayan rane यांनी uddhav thackeray आल्यानंतर त्यांच्या दौऱ्यावेळी कोंबडी वडे ठेवू नका असे आदेशच हॉटेल व्यावसायिकांना दिलेले आहेत. ठाकरे गटाचे माजी खासदार नेते विनायक राऊत आता आपल्याबरोबर फोन लाईनवरून आहेत. विनायक राऊत, आपण कदाचित ऐकलं असेल, narayan rane यांनी हॉटेल व्यावसायिकांना, विशेषतः सिंधुदुर्गातल्या हॉटेल व्यावसायिकांना सांगितलेलं आहे की कोंबडी वडे बंद ठेवा जेव्हा uddhav thackeray konkan दौऱ्यावर येतील. काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे आमच्या कोकणी भाषेमध्ये म्हण आहे, साठी आणि बुद्धी नाठी, तसं नारायण राणेंचं झालेलं आहे. एवढा मुख्यमंत्री कॅबिनेट मंत्री राहिलेल्या माणसाला अशा पद्धतीचे दळभद्री विचार मांडावे लागतात, हे त्याचं दुर्दैव आहे. हॉटेल बंद ठेवले म्हणजे आमच्या घरच्या चुली बंद ठेवण्याची ताकद नारायण राणेंकडे आहेत की काय? आणि त्यांचं एक हॉटेल म्हणजे का अख्खा सिंधुदुर्ग नाही आहे. त्यामुळे आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वाला जिल्ह्यामध्ये आणायचं झालं तर ते केवळ आणि केवळ कोंबडी वडे खाण्यासाठी नव्हे, तर कोंबडी चोरांना धडा शिकवण्यासाठी ते येतील.
खरं म्हणजे त्यांनी एक सवाल विचारला, उद्धव ठाकरेंनी नेमकं कोकणाला काय दिलं आणि त्यानंतर हे आदेश दिलेत, तर त्यांच्या या प्रश्नाला आपलं काय उत्तर?
माझा नारायण राणेला प्रश्न आहे की उद्धवजींनी स्वतः नारायण राणेंचं मेडिकल कॉलेज सुद्धा उद्धव साहेबांनी मंजूर केलेलं आहे, पण आज सिंधुदुर्ग वैद्यकीय महाविद्यालय आणि सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट याची दयनीय अवस्था झाली, त्याला जबाबदार narayan rane नाहीत का? त्यांनी काय दिलंय सिंधुदुर्गाला? त्यांनी फक्त सिंधुदुर्गवाल्यांना लुटलंय, पण सिंधुदुर्गाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केलेलं आहे.
धन्यवाद विनायकजी, NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. ठाकरेंच्या konkan दौऱ्याआधी राणेंनी एक अजब फतवा काढत एक नवा वाद ओढवून घेतलेला आहे. ठाकरेंच्या दौऱ्यापूर्वी कोंबडी वडे मासे मटण बंद ठेवा असं त्यांनी हॉटेल व्यावसायिकांना सांगितलंय.